आपणाला वजन आणि पोट कमी करायचं असेल तर सातत्यानं हालचाली झाल्या पाहिजे शरीराच्या. तुम्ही हलत नाही, हालचाली करत नाही, त्याच्यामुळे तुमच्या अंगावरती fat चं प्रमाण वाढतं आहे. आता आपण दुपारचं निवांत बसलो आहे, तुम्हाला वेळ आहे, मग भले तुम्ही कुठेही असा, घरात असा, ऑफिसमध्ये असा, कुठेही असा, जेवढं शक्य आहे त्या प्रमाणात तुम्ही व्यायाम करा. तर आता फक्त 5 मिनिटाचा आपण टायमिंग लावतो आहे, बसल्या बसल्या व्यायाम करतो आहे. कसा व्यायाम करतो आहे बघूया. सुरुवात करतो आहे, 5 मिनटं फक्त. टायमर लावला आहे, दोन्ही पाय पुढे केले, पाय निवांत हलवतो आहे, ब्लड सर्क्युलेशन झालं पाहिजे. पाय जवळ घेतले, हात वर घ्या, नुसतं ट्विस्ट करा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2. सगळा इथला पाठीमागला जो तुम्ही बसून असाल तो ताण गेला. आता फक्त हात पाठीमाग घ्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. पोटाचा व्यायाम झाला, थायचा व्यायाम झाला. पाय जवळ घ्या, नुसतं बटरफ्लाय करायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. पायात अंतर वाढवलं, फक्त अंतर वाढवलं आहे. हां, 1 2 3 4, पूर्ण स्ट्रेचिंग पण होतं आहे. 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. किती सोपं आहे बघा. हा सगळा भाग हालचाल झाल्या म्हणजे चरबीचं प्रमाण जर घालवा असेल तर त्याला आधी हालचाल केल्या पाहिजे त्या, बरोबर आहे. फक्त पुढं श्वास सोडत पुढं जायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. एकदम हलका हलका आहे, दमभर असं काय करू नका, असेच तेच करायचं आहे. तुम्ही जेवढ्या हालचाली करणार तेवढं तुमचं आरोग्य चांगलं राहणार आहे. परत पाय फोल्ड करा, एकामेकात हाताची बोटं गुंतवा, साईड ट्विस्ट. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. ह्या व्यायाम प्रकारामुळं छातीच्या खाली ज्या बरगड्या आहेत तिथल्या fat ला हालचाल होते, पाठीच्या मागच्या हाता fat ला हालचाल होते. आता आहे हाच फक्त एकच पाय वर घ्यायचा. 1 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. एवढा सोपं आहे. पायात अंतर घ्यायचं, थोडंसं अंतर घ्या, लय पण नाही. 10 वेळा. 1, बघा ही सगळी बाजू. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. पायजवळ दोन्ही, नुसतं फोल्ड करा दोन्ही. 1, 2, 3, 4, 5, एकदम हलका हलका आहे. 6, 7, 8, 9, 10. किती सोपं आहे बघा. एक पाय दुमडायचा, पुढे जायचं फक्त. 1, ह्यानं पायाचा खालचा भाग पाठीचा. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. पाय दुसरा बदलायचा. लय सोपा सोपा व्यायाम आहे. हलक्या हलक्या स्टेप आहेत हो, सुट्टी द्यायची नाही, फक्त करायला लागा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. मांडी घालायची फक्त, काय करायचं नाही. इथलं मागचा बाजू ताण काढायचा, स्ट्रेचिंग पण होतोय, ताण पण निघतोय, कॅलरीज पण बर्न होतात. 1, 2, गुडघ्याच्या पुढे जायचं. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. बघा बरं, एवढा 5 मिनिटात, 5 मिनिटं टायमिंग झालेलं आहे. ह्या एवढ्या जरी 5 मिनिटं तुम्ही हालचाल केल्या तर तुम्हाला किती दम भरला असेल किंवा हालचाल करताना कसा त्रास झाला असेल बघा. याच्यातून हळूहळू हळू आपण लय पुढे जाणार आहे. लय म्हणजे लय, फक्त पॉझिटिव्ह राहायचं आहे. मला माझ्या शरीराला हलकं करायचं आहे, माझ्या जी काय fat पर्सेंटेज वाढले त्याला कमी करायचं आहे. वजन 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 अजिबात बघायचं नाही. काय खायचं काय नाही खायचं सांगतोच, प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतोय. तेलकट नको, बाहेरचं बेकरी प्रोडक्ट नको, जास्त थंड नको, साखरेचं मैद्याचं बंद करा, प्रमाण कमी कमी करा, घरातलं चावून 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 खावा, पाणी भरपूर प्या, चांगली झोप घ्या.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्यायाम करा. व्यायाम केलाच पाहिजे, त्याशिवाय हालचाल झाल्याशिवाय शरीरातली चरबी कशी कमी होणार? त्यामुळे प्रत्येक वेळेला थोडे थोडे व्यायाम करतोय. व्यायाम बघून करा. जे पहिल्यांदा बघत असेल त्यांनी पहिले व्हिडिओ बघा, पहिले व्हिडिओ बघून सुरुवात करा. जबरदस्त रिझल्ट येणार आहे तुम्हाला. फक्त पॉझिटिव्ह राहा. आपलं शरीर आहे, आपलंच वजन आहे, आपणच कमी करायचं आहे, सुट्टी द्यायची नाही. कारणं सांगायची नाहीत. व्यायामाला सुरुवात करा आणि अशा माहितीसाठी फॉलो करा.